तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जो काही बांधकाम कामगारांसाठी महाराष्ट्र शासनाने विविध श योजना लागू केलेल्या आहेत, त्या एक त्या योजनेमध्ये एक योजना म्हणजे की गृहोपयोगी वस्तूंचे वाटप. ही योज योजना सध्या प्रामुख्याने सुरू होती. आता ती योजना बंद करण्यात आली आहे. काय कारण आहे बंद करण्याची व कधी सुरू होणार आहे व जे लोक जे कामगारांचे अर्ज पात्र झाले होते त्यांना आता वस्तूसंच भेटणार आहे की नाही व कधी मिळणार आहे या संदर्भात आपण पाहू शकता की सर्व कामगार बंधू भगिनींना व मान्यता प्राप्त संघटना तसेच सर्व राजकीय पक्षांना श सेवा भावी संस्था यांना कळवण्यात येते की दिनांक एकोणतीस दोन हजार चोवीस प गुरुवारपासून संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्याचे तसेच पूर्ण महाराष्ट्राचे भांडे वाटप बंद करण्यात आले आहे. कोणत्याही कामगारांचे थंब के वाय सी बायोमेट्रिक होणार नाही. आचारसंहिता संपल्यावर जीवित व नोंदणीकृत कामगार भांडे वाटप करण्यात येईल याची सर्व कामगारांनी नोंद घ्यावी. ज्या कामगारांना तारखा दिल्या आहेत अशा कामगारांना प्राधान्याने वाटप करण्यात येईल. सूचनामधून सांगण्यात आले की दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस गुरुवारपासून संपूर्ण जिल्ह्याचे तसेच महाराष्ट्रामधील देखील भांडे वाटप बंद करण्यात आले आहे, कारण की आता आचारसंहिता लागू होणार आहे व तसेच या आचारसंहितामध्ये कोणत्याही योजनाचे लाभ आपल्याला घेता येत नाही व त्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर प्रामुख्याने ही योजना सुरू करण्यात येणार आहे व ज्या लोकांना तारखा दिलेल्या आहेत त्यांना लवकरात लवकर देण्यात येईल असे या सूचनेमधून सांगण्यात आले आहे. आता आपण दुसरी सूचना पाहून पाहून घेऊया. कामगारांसाठी महत्त्वाची सूचना आली आहे. गृहउपयोगी वस्तू संचाचा लक्ष्यांक पूर्ण झाल्याकारणाने दिनांक चार तीन दोन हजार चोवीस ते पुढील आदेशापर्यंत जिल जालना जिल्ह्यातील गृहोपयोगी वस्तूंचे वाटप बंद करण्यात आले आहे. याची जिल्ह्यातील सर्व नोंदीत जीवित कामगारांनी नोंद घ्यावी. तर असं म्हणणं आहे की जालना जिल्ह्यातील जे काही वस्तूसंच वा वाटप करण्यासाठी आले होते ते सर्व संपलेले आहेत. त्यांचं लक्ष जे होतं ते पूर्ण झालेलं आहे. आता दिनांक चार तीन दोन हजार चोवीसपर्यंत जे लक्ष पूर्ण झाले आहे. आता जे काही लोक राहिले आहेत त्यांना जेव्हा नवीन आदेश येईल किंवा नवीन वस्तू वाटप करण्यासाठी येतील त्या वाटप आल्याच्या नंतरच वाटप करण्यात येईल असं या सूचनामधून सांगण्यात आलं आहे. तर ही होती एक छोटीशी अपडेट की बांधकाम कामगारांचे गृहोपयोगी वस्तूंचं मिळणार होते ते आता बंद झाले असे अपडेट येत होत्या. आता ती बंद झाली नाही, ती पुढे ढकललेल्या आहेत. जेव्हा आचारसंहिता संपणार आहे त्यानंतर त्या वाटप सुरू होणार आहे. तर ही होती एक अपडेट की बांधकाम कामगारांच्या वस्तू संदर्भाची. व आशा करतो की आपलं तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर तुम्ही आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच शेतीविषयक योजना संदर्भाचे नवीन नवीन अपडेट दररोज मराठीमधून येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.